वर्षा बालाजी राठोड भीमा नाईक तांडा तालुका उदगीर ह्यांनी माझ्या नवऱ्यानी माझ्या मुलीला मारून टाकलं ह्याला फाशीची सजा द्या दुसरं काही नाही माझी एवढीची चहा आहे त्याला ठेऊ नका माग त्याला फाशीची सजा द्या माझ्या लेकरूला ठेवलं नाही ते त्याला फाशीची सजा देवा अशी माझी विनंती आहे राजू बाबू राठोड मी माझा भाऊ मोठा भीमा भीमा तंडा राहणार पोस्ट नागल नागलगाव आहे आमचा त्यानं माझ्या लग्नाच्या अदोगर चार वर्षापूर्वी आम्हाला वाळलं केलं अलग केलं नवरा बायको राहता म्हणून घराच्या बाहेर काढलं मी आई साईडला राहिलो त्यांचं सा त्यांनी आलग राहिले नंतर माझं माझं लग्न केलं लग्न झाल्यानंतर त्यानं सारखं धिंगाणा करायचं आमच्यासंग आई आई माझ्या संग आमच्या घरासमोर येऊन दगडं घालायचं तो मला मारतो शेत द्या घर द्या मग घर तर दिलतो त्याला शेत द्या आणवतो आम्ही धिंगाणा करायचं सारखं मग बायको बायकोसंघ पण नीट राहायचं नाही त्यानं बायको गेली मायरात दोन महिने झालं मायरात जाऊन बायको गेल्यानंतर मग आठ दहा दिवस झालं पुरीला पण आणलं आणलं पुरीला इथं पुरीला आणलं की मग रात्रच्या दिवसा आमच्याकडे राहायचं पूरगी सकाळी सोडून जायचं मागं जावा म्हणून घरा आईजवळ आजीजवळ जावा म्हणून रात्रच्याला दिवसभर राहायचं संध्याकाळी जोपरी जेवण जो जेवण जो करून झोपले की आठ नऊ वाजता त्यांनी यायचं पुरीला उचलून नेत होतं माझी पोरगी द्या म्हणून त्याच्या घरी त्याच्या त्याच्याकडं ठेवत होतं पुरीला पुरीला ठेवल्यानंतर मग काने ठेवणार म्हणून आम्ही बी काय तेवढं हे केलं नाही मग रात्रच्यालात पण उग कशाला पुरीला हे करेल ते करेल म्हणून मी उठू उठून बघत होतो दोन तीनदा रात्रच्याला बघितल्यानंतर मग रात्री पण बघितलं रात्री पण थोडं होत बोललं मला क्र मी म्हणलं लेकराला सोडतेच्या मायकड म्हणून मग त्यानं म्हटलं मी सोडणार नाही मी फारकं देणार असं तसं म्हणलं फारकं दिलास तरी लेकराला राहू दे लहान लेकराचं पाप कशाला घेतो म्हणून म्हणलं मी म्हणलं की तू नाही गेलास तर मी नेऊन सोडतो त्याच्या आईजवळ असं म्हणलं तर मग ऐकलं नाही तसं गेलं त्यानं सकाळी उदगीरला आलं उदगीरला आल्यानंतर आणि घरी गेलं मग आईनं होती घरी लेकराला घेऊन बाजूचे बघितले लेकराला घेऊन घरात लेकराला फाशी दिला